बोलणार तरी माणसं हुशार असू द्या, काय तुम्हाला त्रास देत? तुमच्या नादात माझा आतडं नारड्यातनं बाहेर यायचा. चला, तुम्ही घेणार देवाचं नाव मला माहिती आहे, आणि जो घेत नाही त्याला तो सिद्धनाथ बघून घे, तिकडे तुम्ही बघा. ज्याला ज्याला वाटतंय देवाने आपल्याला दोन हात दिले ते उद्या सकाळपर्यंत टिकावेत, असं जर ज्याची इच्छा असेल की ते टिकावेत तर आपापले दोन्ही हात वर करा. त्याच्यावर सोडलं मी, तो बघायला आहे. मला काय घेणं देणं नाही, मला तुम्ही केले नाही केले, माझ्या नावानं खाली बसूनच बोटं मोडली. ते इकडे बसले हात वर करा, त्याच्यासाठी करा, करायचं असलं करा, तर करू नका. फक्त एक हाताला बोट टाळी ज्यांनी वर हात केले आणि मुखाने देवाचं नाम चिंतन. एक टाळी वाजवा, एक टाळी चला, एक टाळी, हा एक टाळी सोडा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा घेतलं का देवाचं नाव? ते बोला, चला, घेतलं का देवाचं नाव? दोन मिनिटं शिक्षा, दोनच मिनिटं, पाच मिनिटात कीर्तन संपवतो. दोन मिनिटं हाताने टाळी, मुखाने नाम, गोड भजन करायचं, पाच मिनिटात कीर्तन संपवायचं. करणार ना? हाताने काय वाजवायची? हाताने काय वाजवायची? टाळी. मुखानं, मुखानं, मुखानं देवाचं नाव घ्यायचं. तर मी माग, मी पुढं, तुम्ही जोरात बोला. टाळकरी बंद, मुर्दुंगणी बंद. मी पुढं तुम्ही, जोरात. मी पुढं तुम्ही, मी पुढं तुम्ही, तुम्ही पुढं मी. हा हा, अशी माणसं असं ऐका, गोड भजन करायचा सगळ्यांनी हाताने टाळी वाजवायची. विठ्ठल रखुमाई विठ्ठल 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 रखुमाई विठ्ठल विठ्ठल. टाळी. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल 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 रखुमाई विठ्ठल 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 माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. क्या बात आहे. असं देवाचं नाव घेतलं का? खाता पिता उठता बसता हे चियम महाकरणे काम बीज वाढवावे नाम. आमच्याकडे काय तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण करे. तुकोबाराय म्हणतात समाजात कोणता व्यक्ती कसा येईल आणि कुठला प्रश्न आम्हाला विचारेल त्याच्या पुढे जाऊ नाही का, प्रश्नानुसार आमचे उत्तर आहेत. एखाद्याने तुकोबाराय म्हणतात भले तरी देऊ कासेची लंगोटी नाथाळाच्या माती मला सांगू का की भले तरी देऊ कासेची लंगोटी देईल, पण एखादा जर वाकड्या शिरला तर संतांकडे सुटी नाही. तया असे पुसता हरिर तो शिन दुःख गे हिरोन रोकडीची. महाराज लक्ष नाही का? त्याच्यामुळं जोपर्यंत संत शांत आहेत तोपर्यंत शांत आहेत महाराज. हा, त्याच्यामुळं तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी हाती घेऊनी.
बाण फिरे. हातात बाण आहेत महाराज तीक्ष्ण उत्तरांचे, आणि ते घेऊन संत फिरतायत महाराज. आमच्याकडे सुद्धा तीक्ष्ण उत्तर असतात बरं काशीत महाराज. काही कीर्तन संपल्यावर परवा परवा इथं नुसतं असं गादीवरनं खाली आलो, माझ्या पाया पडायला, पाया पडता पडता म्हणला महाराज, म्हटला तुम्ही कीर्तन करताना कंबरच का बांधता? त्याला म्हटलं उद्यापासून नरड बांधतो पण तू गप मोर. काय माणसं विचारतात, काय कळत नाही, काय नाही, काय नाही, येड्यासारखी काही बोलत असतात. ऍक्सिडेंटच्या नादाला लागून उपयोग आहे हो. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फेरे. एक जणांना मला विचारलं, म्हणला महाराज तुम्ही रामायण वाचलंय का? म्हटलं वाचलंय की. मग मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, रावणाला तोंड किती? मी म्हटलं दहा तोंड. ऐका बरं, त्याला काय विचारलं मला, रावणाला तोंड किती? मी म्हटलं दहा तोंड. मग त्यानं मला प्रश्न विचारला पुढचा, जर रावणाला दहा तोंड तर रावण रात्री झोपताना एका कुशीवर झोपायचा कसा? आता मी रावणाचा पिये होतो का? हा, का मी रावण कुळाच्या जन्माला आलेलो? ती मला विचारतोय, म्हणलं रावण झोपायचा कसा, दहा तोंड त्याला, मग एका कुशीवर झोपायचा कसा? आता त्याचं मी काय चुकीचं आहे, दहा तोंडाचं वाटपावून लावलं का चुरी करायची? मी म्हणतो झोपायचा कसा? आता काय उत्तर द्यायचं, काय येड्याला सांगायचं महाराज? मी त्याला म्हटलं जेव्हा रावण झोपायचा तेव्हा पाच फुटाचा काटा काढायचा, पाच मुटकी त्याच्यात कोंबायचा आणि एका कुशीवर झोपायचा. कुस बदलायची तेव्हा आधीची पाच काढायचा, दुसरी पाच घालायचा, दुसऱ्या कुशीवर झोपायचा. काय सांगायचं? तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन संतांची तीक्ष्ण उत्तरे खूप खतरनाक महाराज. संतांसारखा नाद या जगाच्या पाठीवर नाही. संत या जगाच्या पाठीवर आले ते जगाच्या उद्धारासाठी, जगाच्या कल्याणासाठी आले. जगाचं कल्याण, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. देह कष्टवीची बरोबर. संतांना माहित होतं हा देह संतांचा असला तरी यातला आत्मा पवित्र आहे. संतांनी तो आम्हाला दर्शवलं महाराज, अरे हा देह निघून जाणार आहे, आत्म्यानं नामचिंतन करा. आत्मा कसा आहे? अनादित्य सिद्धू निरुपाधिक शत्रू शत्राधिक छेदून घडे या हा प्रयोग देखील आपल्या अग्निचा होर संभवे तिथं महाशशुर प्रभे मारुताचा अर्जुन हा नित्यू अचलो आशा शोधू सर्वत्र सदो तू परिपूर्ण. हा कोण? आत्मा. आत्मा कसा? ज्याला वारा वळू शकत नाही, ज्याला अग्नी जाळू शकत नाही, ज्याला सूर्य त्रास देऊ शकत नाही, ज्याला पाणी भिजवू शकत नाही, असं आत्मा आहे. देह जाणार आहे. आत्म्याचा विचार करा, आत्म्यापासून अंतकरणापासून देवाची भक्ती करा. आणि ज्यांना अशी भक्ती केली तुकोबाराय म्हणतात त्याला भ्यायची गरज नाही. अभंगाचं शेवटचं चरण.
नाही विडवार, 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 नाही भिडवान, नाही भिडवान,
नाही भिडवान, नाही भिडवान, नाही भिडवान, नाही भिडवान.
तुका म्हणे सान तोर, तुका म्हणे सान तोर, तुका म्हणे सान तोर, तुका म्हणे सान तोर. नित्या करणे काम, नित्या करणे काम, नित्या करणे काम, नित्या करणे काम. विजवाड बाबे नाम विजवाड विजवाड बाबे बीज विजवाड बाबे नाम बीज आ आ आ आ
तुकोबाराय शेवटच्या चरणात सांगतात, नाही भीड भाड तुका म्हणे सान थोर. धर्माचं काम करत असताना, धर्माचं पालन करत असताना, देवाचं नाव घेत असताना भ्यायची गरज आहे का हो? ए बोला की आहे का? देवाचं नाव घ्यायला भ्यायची गरज आहे का आजीबाई? आजीबाई आहे का गरज? नाही ना मला. देवाचं नाव घ्यायला काय भ्यायची गरज आहे? पण माणसं भेटतात तो. देवाचं नाव घ्यायला कीर्तनात बसायला माणसं भेटतात. कीर्तनात बसलेल्या माणसांना सांगावं लागतं, पुढं सरा, पुढं सरा, पुढं सरा. आणि तीच माणसं तमाशात बसली की तमाशावाल्याला सांगावं लागतं, मागं सरा, मागं सरा. माणसं इथं पुढं सरत नाही तर तिथं मागं सरत नाही. महाराज भ्यायचं तिथं भ्या. एखाद्याच्या उसाला आग लावताना भ्या ना, भ्या ना, भेलं पाहिजे महाराज. पण माणसं तिथं भेट नाहीत. इथं पारायणाला येताना पावती फाडताना तेवढं भेटतात. हा, पावती फाडताना भेटतात महाराज, पावती फाडत नाहीत माणसं, पटी देत नाहीत महाराज. लक्ष देऊन ऐका, माझं एकच सांगणं आहे, तन मन धनानं हा सोहळा तुमच्याशिवाय होऊ शकत नाही महाराज. तन मन धनानं इथं स्वतः अर्पण या, इथं कीर्तनात बसा, कीर्तन ऐकता. सात दिवसांचा सोहळा आहे महाराज. आजचा दिवस उद्या नाही. एकदा हे सात दिवस गेले की परत पुढच्या वर्षीचे सात दिवस मिळतील का नाही याची गॅरंटी आहे? गॅरंटी कोणाकडे गॅरंटी हो? कोणाकडेच नाही महाराज. ना तुमच्याकडे गॅरंटी आहे ना माझ्याकडे. या वर्षाचं कीर्तन करतोय, पुढच्या वर्षाचं येईल का नाही माझ्याकडे गॅरंटी नाही महाराज. कोणाकडेच कोणाची गॅरंटी नाही बाबा. म्हणून एकच हात जोडून सांगणार, जोपर्यंत आहे हा देह भगवान परमात्म्याने दिला आहे तोपर्यंत परमार्थ सुंदर करा, हा परमार्थ सुंदर करा. दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान, एक नाक, बोलायला मुख, एवढं सुंदर देवाने दिले. देता देवता नेता देवता, येथे याची सत्ता काय आहे? ते इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया जेणे तू जोडसीनार. नर देह दुर्लभ जाणार शतवर्षाची गणना. हा नरदेह दुर्लभ आहे, हा देह नाशिवंत आहे, नाशिवंत आहे, संपणार आहे, संपणार आहे. एक दिवस संपणार आहे, एक दिवस पडणार आहे, एक दिवस मरावं लागणार आहे. फक्त माझं एकच सांगणं आहे गड्या, मरताना एवढं सुंदर मारा, एवढं सुंदर मारा, एवढं सुंदर मारा की ज्याला कोणाला कळेल तुम्ही मेला, त्याला कोणाला कळेल तुम्ही मृत्युमुखी पावला, तर प्रत्येकाच्या डोळ्यात तुमच्यासाठी पाणी आलं पाहिजे. एवढं सुंदर मारा, एवढं सुंदर मारा. हा माणसाचा देह पुन्हा नाही. एवढी एकच विनंती. टाळ्या वाजवताना सुद्धा माणसं लय कंजूशी करतात, ती देहाचं महत्व काय ओळखणार आहेत? त्याच्यामुळं महाराज माझं एकच सांगणं, आता तुम्ही नाही टाळ्या वाजवलीत परत ठीक आहे, एकदा सगळ्यांनी गोडा पोपे हातवर करा. चला दोन्ही हातवर करा, संपलं आपलं कीर्तन. सगळ्यांनी हातवर करा, टाळकरी माळकरी सगळे हातवर करा, मागं बसलेले पुढे बसलेले, मृदुंग म्हणी मृदुंग वाजवा. ऐका ऐका ऐका, जोरात एकदा छत्रपती शिवाजी राजाच्या नावाची गर्जना आपण करू. जोरात करायचे, जोरात करायचे, जोरात कीर्तन सेवेला पूर्ण विराम द्यायचा. जोरात करणार ना? बोला की आता हो तरी म्हणा की असो. ऐका, सगळ्यांनी हात वर करायचे. हा, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत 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 श्री छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. बोला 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 सिद्धनाथाच्या नावाने. हर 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 ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
धर्माचे पालन करते पातक खंडन यज्ञ माता पिता वडबाबे नाम तीक्ष्ण.